उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आरपीआय आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात हे आज धुळे शहराच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सचिन खरात यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होऊन दोन दिवस उलटून देखील त्यांना अटक करण्यात आलेली नाही, तेव्हा त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी केली.
साहेबांचा पोस्टर फोटो काढला, त्याच्याबद्दल अनेक तीव्र निषेध व्यक्त होत आहे. एकीकडे शिंदे गट आंदोलन करतंय, दुसरीकडे भाजप आंदोलन करतंय आणि छगन भुजबळ मात्र त्यांची बाजू घेत. कसं बघतात?
आम्ही तर पहिल्यांदाच जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य केलेलं आहे, या कृत्याचा आरपीआय खरात पक्षातर्फे आम्ही निषेध केलेला आहे. परंतु आम्ही त्यांना पुढे जाऊन सांगितले की ते स्वतः आंबेडकरवादी नाही, ते स्वतःला म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे बाप आहेत. जर बाप असतील बाबासाहेब आंबेडकर तर बापाचा फोटो फाडला कसा, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे होती ना, आपण बापाची कधीच फोटो फाडू शकत नाही, काळजी का नाही घेतली त्यांनी? याचा अर्थ ते स्वतः मनुवादी आहेत, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. दुसरी गोष्ट, काही कार्यकर्ते म्हणतात की आव्हाड साहेबांची चुकी झाली आणि त्यांनी सुद्धा ते स्टेटमेंट काढले की अनावधान झालं. परंतु त्यांचा जर इतिहास पाहिला, मागील इतिहास, मध्यंतरी जे प्रचार दरम्यान त्यांना एका कार्यकर्त्यांनी निळी मफलर गळ्यात टाकायला दिली होती, परंतु ती निळी निळी मफलर त्यांनी टाकून दिली, फेकून दिली. हे सगळ्या मीडियानी आणि महाराष्ट्र राज्यातील जनतेने, आंबेडकरी समाजाने सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळे ही दुसरी घटना घडली आहे. प्रत्येक वेळेस घटना आणि प्रत्येक वेळेस चूक असू शकत नाही. त्यामुळे त्यांनी जे केलेले कृत्य अत्यंत निंदनीय आहे, आम्ही त्याचा निषेध तर करत आहोत. परंतु पुढे जाऊन एक मागणी करतोय की त्यांचा गुन्हा महाडमध्ये दाखल झाला आहे. महाडमध्ये गुन्हा दाखल झाला असताना दोन दिवस उलटून गेले तरी अजूनपर्यंत त्यांना अटक नाही. माननीय मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आम्ही आरपीआय खरात पक्षातर्फे मागणी करतोय की फक्त गुन्हा दाखल नको, तात्काळ त्यांना अटक करा, त्या तात्काळ त्यांची जागा त्यांना दाखवून द्या. हे कृत्य अत्यंत निंदनीय आहे, त्यामुळे लवकरात लवकर अटक करा, अन्यथा आम्हाला सुद्धा वेगळं पाऊल उचला.
मनुस्मृतीमध्ये दलितांना आणि स्त्रियांना तुच्छ वागणूक देण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आम्ही आहोत, त्यामुळे मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश आम्ही होऊ देणार नाही. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे देखील आम्ही मागणी केली असून कोणत्याही परिस्थितीत मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश आम्ही होऊ देणार नाही. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फाडलेला फोटो ही घटना अत्यंत निंदनीय असून जितेंद्र आव्हाड हे बाबासाहेब आंबेडकरांना आपले पिता मानतात, मात्र त्यांनी फोटो कसा फाडला असा प्रश्न उपस्थित करत सचिन खरात यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर महाडमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना त्वरित अटक करावी अशी मागणी केली आहे. तसेच जितेंद्र आव्हाड हे मनुवादी असल्याचा देखील आरोप त्यांनी केलाय.
मनुस्मृतीचा शालेय सहभाग केले जाणार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या आहेत आणि सरकार करतं, त्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
महत्वाचं म्हणजे मनुस्मृतीबद्दल बोलायचं झालं तर मनुस्मृतीमध्ये काय लिहिलंय सर्वांनाच माहीत आहे. मनुस्मृतीमध्ये दलितांना फार तुच्छ लेखलं गेलेलं आहे, महिलेला सुद्धा फार खालचं लेखलं गेलेलं आहे. त्यामुळे मनुस्मृतीला कायम आमचा विरोधच आहे. आम्ही स्वतः आंबेडकरवादी विचाराचे आहेत. संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही मानतो, त्यांचा पक्ष आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये भारतामध्ये चालवतो. त्यामुळे आम्ही कधीच मनुस्मृतीचं मनुस्मृतीला आम्ही विरोधच करत आहेत. आणि जो शालेय अभ्यासक्रमाचा आराखडा एस सी आर टीने जो आखलेला आहे असं समजते, परंतु या आराखड्यामध्ये आम्ही तत्काळ मागणी केली की माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही या आराखड्याला विरोध करत आहे आणि तत्काळ हा आराखडा मागे घेण्यात यावा. आणि आमच्या माहितीनुसार हा आराखडा मागे घेण्यात येत आहे असं समजत आहे आम्हाला, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे खपवून घेणार नाही. आणि यापुढे आम्ही जाऊन सांगतो की मनुस्मृतीमध्ये जे लिखाण केलेलं आहे म्हणून याचा विरोध तर कायम आम्ही करत आहोत, प्रश्नच नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.